सर्वांचं स्वागत. आजचा प्रश्न पहा. बारा गुणिले दहा मीटरच्या सभागृहाला मढविण्यासाठी दहा सेंटीमीटर बाय आठ सेंटीमीटरच्या किती आयताकार फरशा लागतील? जर सभागृहाची साईज मीटरमध्ये दिली आहे आणि फरशीची साईज सेंटीमीटरमध्ये दिली आहे, दोघांनाही एकाच युनिटमध्ये कन्व्हर्ट करून घ्यावं लागेल. ठीक आहे, दोघांनाही एका एककात आपण बदलून घेऊयात. जसं की बारा मीटर हे आपण इरेज करून घेऊ. बारा मीटर आहे गुणिले दहा मीटर, तर याचं क्षेत्रफळ सरळ सरळ बारा गुणिले दहा मध्ये न करता पहिल्यांदा सेंटीमीटरमध्ये कन्व्हर्ट करून घ्या, म्हणजे सेंटीमीटरचं काम सेंटीमीटरचे कामात बरोबर येतं. बारा मीटर म्हणजे बाराशे सेंटीमीटर गुणिले एक हजार सेंटीमीटर हे आहे सभागृह. आपल्याला काय करायचं असतं, मोठे क्षेत्रफळ भागिले छोटे क्षेत्रफळ जे अपेक्षित आहे, भागिले काय करणार आहात तुम्ही, दहा सेंटीमीटर गुणिले आठ सेंटीमीटर म्हणजे ही आहे फरशी, एका फरशीचा आकार. बस, हे मोठं क्षेत्र भागिले छोटं क्षेत्र केलं की अपेक्षित उत्तर आपल्याला मिळत असतं. आपण आता यांचा भागाकार करूयात. शून्याला शून्य कटला, आठच्या भूमिकेतला भागाकार, चार दोन आठ, चार त्रिकम बारा, हा शून्य इथे आहे, बे एक बे पंधरा, पंधरा गुणिले हजार, पंधरा गुणिले एक दोन तीन, हजार गुणाकार पंधराला केला तर काय होईल, पंधराने फक्त एकला गुणावं आणि समोर तीन शून्य द्यावेत, पंधरा हजार छोट्या छोट्या फरशा लागणार आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला जर कधी एका क्षेत्राने दुसऱ्या क्षेत्राला मोजण्याची वेळ आली तर मोठं क्षेत्रफळ भागिले छोटं क्षेत्रफळ करावं. अशा एकंदरीत पंधरा हजार फरशा लागतात. अर्थात पर्याय क्रमांक दोन हे आपलं अपेक्षित उत्तर आहे.